laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळालं की उखाण्यांमधून सासूसुनांनी एकमेकांबद्दल जे वाटतं आहे ते व्यक्त करायचं असतं. तर रजनीने उखाण्यामधून अनामिकाचं मन भरून कौतुक केलेलं असतं, परंतु ज्यावेळेस सोहमवरती बोलायची वेळ येते तेव्हा सोहम काहीच बोलत नाही. रजनी म्हणते, अरे सोहम तू हरवणार आहेस का, बोल ना काहीतरी. त्यावरती सोहम म्हणतो, अगं आई मी प्रयत्न करतोय ना, मला काहीच समजत नाही काय बोलायचं अनामिकाबद्दल. त्यावरती अनामिका लगेच त्याला टोमणा मारते आणि म्हणते, हां तू कसं माझ्याबद्दल बोलणार, कारण तू दुसऱ्याच कोणाच्या तरी विचारांमध्ये गुंतल्या असशील ना, तुला माझं कौतुक करायला कुठे जमणार आहे, असं म्हणून ती सोहमला टोमणा मारते. तेव्हा काजल सोहमकडे पाहते आणि सोहमसुद्धा काजलकडे पाहतो. सोहम म्हणतो, अगं अनामिका असं काहीही नाही आहे, ऐक माझं. परंतु अनामिका रागावून चेहरा साईडला करून थांबते. तर अशा पद्धतीने सोहममुळे रजनी यांची टीम पूर्णपणे बाद झालेली आहे.